नमस्कार, शुभ सकाळ. दिवस उगून वर आलाय, पावणे सात वाजले त्या. आता करायला लागले स्वयंपाक. पहिल्यांदा आता मुलांच्या डब्याची भाजी करते, भेंडीची भाजी करायची. भेंडी आता स्वच्छ धुवून पाणी निथळायला ठेवते आणि बारीक चिरून घेते. भेंडी चिरून घेतली, लसूण सोलून घेतलाय. चला आता भेंडीची भाजी टाकते. कढई गरम झाली, पहिल्यांदा तेल टाकून घेते. मोहरी, जिरे आणि लसूण. फोडणी झाली चांगली परतून घ्यायची. आणि आता भेंडी भेंडी चांगली हलवून घ्यायची. आता मीठ टाकून घेते. मीठ टाकून परत एकदा व्यवस्थित हलवून घेते. आणि गॅस आता पूर्ण बारीक केले. आणि सुरुवातीला एक दोन तीन मिनटं झाकून ठेवते. परत नाही झाकायची, परत झाकली की भेंडी चिकट होती. आता झाकून ठेवली पाच मिनटं. आता भेंडी शिजत आली आणि नुसत्या सुक्या भाज्या करून काही चालत नाही, पातळ भाजी पण करावीच लागते. त्याच्यामुळे इकडं आता फोडणी दिली, फोडणी चांगली परतली. आता दोडक्याची भाजी करते पातळ. रात्रीच केलं तर वांगं आणि बाकीच्या भाज्या आहेत ते पोरांना लागते तर डब्याला नेहला मोकळ्या. पाणी गरम करून घेतलं, पाणी टाकून घेते आता. आता मीठ टाकते आणि शिजायला ठेवते भाजी पण. म्हणजे थोडंसं पाणी टाकते, म्हणजे भाजी काय पुरणार नाही. भाज्या करून झाल्या, पोरांचं डबं दिलं भरून आणि आता चपात्या करायला लागली उरलेल्या. चपात्या करून झाल्या त्या आणि आता खाली बसून शेगडीवर शेंगा भाजायला लागले मी. भाजल्या त्या शेंगा. तर आता जेवायला बसायचे, बाहेर बसायचं हॉलमध्ये. चला आता जेवायला घेऊ आणि जेवण करून घेऊ सगळ्यांनी. सकाळच्या अकरा वाजले त्या आणि माझं घरातलं सगळं काम झाले. घरात सगळी स्वच्छ पुसून आणली ती आणि भांडी पण घासून झाली ती. ऊन पडले चांगलं आणि शेंगा सगळ्या पसरून घातले ते. सगळं वेगळं वेगळं खुतं खुतं केले ते उगं, कारण रोजच्या रोज सगळ्या शेंगा वेगवेगळ्या घातल्या म्हणजे वाळते त्या, एकातच सगळ्या मिसळी की वाळत नाही त्या. आता इकडे हे कालच्या शेंगा आहे त्या, ती परवा दिवसच्या आणि पहिल्या सगळ्या. आता हे वाळत आले त्या बऱ्यापैकी, तरी पण अजून एक दोन दिवस चांगलं ऊन द्यायचं, कारण वर्षभर टिकायची वस्तू आहे. तशीच वलीच भरली तर परत त्याला बुरा लागतो. आणि आता मी चालले खाली रानात, भुईमुग काढून झालाय. आता त्याचं वेल आणायचे तर घरी गोळा करून आणून एका जागेला चोपून ठेवायचं आणि कागद झाकून टाकायचा, म्हणजे पावसाने भिजत नाही तर.
नाही भिजलं की गुरं खाते ते व्यवस्थित, भिजल्यावर खात नाही ते. आता बराच वेळ झालं भांडी घास असतो, मी अर्धाच तास झाला आले त्या पुढं. गोळा करून वेलाचं मोठं मोठं ढेगार करते म्हणल्या, यावर कोणत्यावर मागणं झालं तर बऱ्यापैकी वेल गोळा करून झालं ते. चला आता तडप आणली ती मी दोन, न्यायचं आता घरी वेल. घरापाशीच खडपणावर टाकायचं, म्हणजे खालनं पण भिजायचं टेन्शन नाही. वरनं गाळत असलं तरी खालनं पाणी शिरलं पण भिजते. तर वेलाचं असं मोठं मोठं ढेगारे केले. तर आता इथं चादर एक आणली जुनी आणि साडी आता बांधून मोठे मोठे गठुडं निचरून न्यायची घरी, कारण जास्त वजन लागत नाही ह्याच्यामध्ये, वाळले सगळं. चला तर रचू आणि घरी नेऊन टाकू. इथं वाटाच्या कडेला खडपणावर आणून टाकले तर वेल. आणि तो कोक्यांचं गाणं गायला चालू आहे. वेल आणलेलं बघून शेळ्याला ओरडायला लागल्या, त्यामुळे गटोडा आता शेळ्यांच्या शेडमध्ये टाकलं. खाते ती वाळल्यावर चांगला खाते ती ना पसरू. आता कपडे पडले ते खाली, वाळायच्या आधीच खाली पडले ते वाऱ्यानं, उचलून टाकते वर सगळे वलनीवर. साडेतीन वाजले आणि आपलं भुईमुगाचं सगळं वेल आणून झालं. तर मोठ्याच्या मोठा ढिगारा लागलाय. जेवण काय केलं नाही दुपारचं, वेल वाहत वाहत शेंगा खाल्ल्या होत्या. आता इथं आली माळव्यापाशी, भाजीपाला लावलेला तर आता गच्च भरले गवत नुसतं. आता इथं खुरपायला बसते आता ह्यात काय थोडंसं होईन खुरपून. चांगलं चिकटले वांग इकडल्या कडून बसते आता. ह्यात वांग आहे, ह्या बाजूला वांग आहे आणि ही बाजू काय नाही मोकळीच आहे. बारीक टिकली आल्या त्या नुसत्या. हलवून घेतलं आधी आणि आता लगेच गवत गोळा करून इथून टाकायचं बाजूला, एखा दुसरं राहिलेलं कळतं आणि टिपका आलं की चिटकून पण बसत नाही हे गवत.
चला घेते खुरपण आता, काय होईल तेवढं होईल. चार वाजले त्या आणि पोरं शाळेत आले ते.
आई, आम्हाला बच्चा फुलं हाणलं दिसली.
हो इकडे पुढं तरी आज ऐकू येत नाही एवढ्या लांबनं.
जय श्रीराम. अगं, आमच्या बट फुलं हाणलं दिसली.
हरण दिसली कुठं?
हम्म. ब फुलं
बस पुढं पण कुठं आल्यावर?
मायावर.
आपल्या माळावर आल्यावर हाय ती अरे हरण ही खाते ती, अरो आपले टमाटा खाते ती.
हा, डाळिंबापासून. काय टमाटर नव्हती आणि आल्यानंतर टमाटर नाही खाल्ली, खाताना नसती दिसली, अं, वाटेवर होती.
होय का? किती होती?
दोन.
दोन होती काय?
हा, एक शिंगावाला आणि एक नाही शिंगावाला.
बर. ए ते शिंगवाला काळवीट असतं, हरिण नसतं. बेन शिंगवाला असतं ते हरिण असतं. जाऊ मग घरी जेवा जाऊ आता.
आता सुरुवात केली
आता सुरुवात केली, अर्धी सरी खुरपून झाली. जेवत जातो घरी पण
का?
अर्धी सरी खुरपून झाली वांग्याची. आणि आता पाण्याची लाईट आली चारला, साडेचार वाजले तर अर्धा तास झाला लाईट आली. आणि आबाळ भरपूर आले, वारं सुटले. म्हणलं परत पाण्याची लाईट गेली तर पाण्याचं अवघड होईल, त्याच्यामुळे आता आधी पाणी भरून घेते. इकडे बाथरूमचं बॅलर भरलं आहे, आता बाहेरचं वापरायचं बॅलर आणि स्लापवरचं बॅलर भरून प्यायचं पाणी भरून घेते आता.
ही ताई खुरपती काय करती?
भाजीपाला खुरपती बाळा.
हम्म.
बघ मेथीची भाजी किती छान आली बघ बरं. आवडते ना तुला डब्याला न्यायला?
हा.
बघ बरं किती छान आली मेथीची भाजी. ही उगवली आता, मोठी झाली की करायची भाजी ह्याची.
कधी उगती? अं, किती दिवस अजून?
अजून पंधरा दिवस लागन तरी, दहा दिवस तर लागन अजून.
हम्म. आणि वांगीला वांग्याला
हम्म वांग्याला अजून दोन एक महिने लागायचं.
दोन महिना.
हा सोकाय लागली रे आता.
हम्म.
ही खुरपली का भिजवायची.
हम्म.
ह्यातलं आता हे गवत निघलं ना आता.
हा,
आता गवत निघलं की मोठी होती पटकन.
अगं पाणी टाकलं म्हणून आता गवत आलं ना.
पाणी टाकलं मग गवत आलं.
हम्म.
आता हे खुरपली का आपण?
हा.
खुरपली आता. आता भिजवून काढली का लगेच मोठी होती.
हम्म.
आता ह्यातलं गवत निघलं का नाही आठ दिवसाच्या आतमध्ये आता भाजी डब्याला न्यायला येते तुम्हाला.
हा.
आता ही मग डब्याला न्यायची हो.
हम्म. आणि ती घर घरातले बाजारातले
ती नाही, ती मी शेपाची बाजारातली, ही वेगळी मेथीची
माहिती ती ती मेथीची आणि ती ती तर मेथीची भाजी मोठी वस्तू ती संपते ते ना.
संपते ते. हा बघ किती गवत निघले हो.
आणि लगेच ती दुस हा आणि ती दुसऱ्या दिवशी परत न्यायची मेथीची भाजी.
हम्म तर इथं आता साडेसहा वाजले, त्या दिवस मावळायला लागलाय. आणि इकडं माझी ही वांग्याची सरी खुरपून झाली स्वच्छ. आणि आता इथं इथं आता ही मेथीची सरी खुरपायला लागली मी. एका साईडला मेथी आणि इकडे एका साईडला वांग आहे. हे पण सरी बऱ्यापैकी खुरपत आणली. आता हेतनं मग थोडंसं राहिलं, आता आदो खुरपायला लागलंय. आता आदो भाजी निघल, तू खुरपा इकडं आण, चल. नसतं येत तुला. तुम्ही अभ्यास करायचं काम करा रे तेवढं.
आई, मला चांगले वंद वनते नाही.
हां बाल्या इथं अभ्यास लिहून बसलाय. ध्यान नाही दिले की टी व्ही बघत बसतो घरी, त्यामुळे बाल्याला इथं महागच आणले अभ्यासाला. काय राहिले लिहायचं?
चांगले वंद वनते.
मग थांब, दादाला शिकवायला होती. दादा त्याला काय येत नाही बघ, शिकव जा बरं, जा तेवढं. जा जा, उठ लवकर, तसं गवती करू नको. दुसरी सरी पण खुरपून झाली. इकडं तिसऱ्या सरीला थोडंसं खुरपलं मिरची ह्याला. चला आता सुट्टी करते. सात वाजले, त्या घरातला बघायचं स्वयंपाक पाणी अजून. टाकतो का आधू गवत गोळा करून? टाक मग गवत टाकून ये मग घरी. आता करायला लागले संध्याकाळचा स्वयंपाक आणि भाजी करायची आज शेपाची भाजी. भाजी निवडून घेतलेली, आता चिरून घेते बारीक आणि शेपाची भाजी आणि भाकरी करायची त्या. भाजी चिरून स्वच्छ धुवून घेतली आणि कढईत तेल टाकून जिरी आणि लसणाची फोडणी दिली आणि आता भाजी टाकली आणि मटकीची डाळ एक पाच मिनटं भिजत ठेवली होती भाजी चिरेपर्यंत. आता मटकीची डाळ टाकली, आता चांगली हलवून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि ताट झाकून ठेवते. पालेभाज्यामध्ये मीठ टाकायचं नाही लगेच, कारण भाज्या शिजून कमी होते त्या आणि आताच मीठ टाकले की परत भाज्या खारट होते त्या. आता झाकून ठेवते एक पाच मिनटं भाजी, म्हणजे पाणी सुटेल चांगलं आणि त्या पाण्यामध्ये भाजी शिजल पण. भाजी करून झाली आणि आता भाकरी करायला लागले मी.